आपली सिग्नेचर कशी असली पाहिजे? सिग्नेचर तुमची स्टेट ऑफ माइंड आणि तुमची डेस्टिनी ठरवत असते. स्टेट ऑफ माइंड म्हणजे तुमच्या मनाची स्थिती आणि डेस्टिनी म्हणजे तुम्हाला जीवनात कुठे जायचं. याचं जिवंत उदाहरण मोदी साहेब. मोदीजी मुख्यमंत्री असताना सिग्नेचर वेगळी होती आणि पंतप्रधान झाल्यावर सिग्नेचर बदललेली होती. सिग्नेचर तुमची फायनान्शियल पोझिशन ठरवत असतं. अमिताभ बच्चन वयाच्या 54व्या वर्षी 90 कोटीचं कर्ज होतं, बँकरप्ट झाले होते, घर विकायची वेळ आली होती. आज बच्चन साहेबांकडे 3600 करोडची प्रॉपर्टी आहे. बच्चन सरांसारखा बिझी व्यक्ती आज at the age of 81 कोणी नाही आहे. 25 वर्षापूर्वी अमिताभ बच्चन यांची सिग्नेचर चेक करा आणि आताची सिग्नेचर चेक करा. 25 वर्षापूर्वी सरांच्या लाईफमध्ये ज्या कॉन्ट्रावर्सीज होत्या आणि आता अमिताभ बच्चन इतकी बिझी पर्सन कोणी नाही. म्हणून आपली सिग्नेचर गुड लक आहे का बॅड लक आहे? कारण तुमचं सबकॉन्शियस माइंड बदलण्याची ताकद तुमच्या सिग्नेचरमध्ये. म्हणून आपली सिग्नेचर गुड लक आहे का बॅड लक आहे चेक करायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर आपण फोन करू शकतात, मेसेज करू शकतात किंवा व्यक्तिगत स्वरूपात भेटू शकतात. Okay, thank you.